नमस्कार. बालभारती कथा विश्व. इयत्ता तिसरीतील ही छान अशी कथा, मुळांची तक्रार. एका रोपट्याच्या मुळाची रोज सारखी कुरकुर चालत होती. त्यामुळे कोणाच्याही मनाला समाधान नव्हते. ना फुलांना, न पानांना, न देठांना. रोपटे मात्र बिचारे खिन्न होते. कुरकुर करत मुळे म्हणत, तुम्ही सगळ्यांनी मारे या मोकळ्या हवेत हसावं, खेळावं आणि आम्ही मात्र सदानकदा जमिनीत तोंड खुपसून गाठून घ्यावं. आम्हाला नाही वाटतं हौस तुमच्यासारखी मोकळ्या हवेत खेळायची. हे ऐकताच रोपट्याचा एक देठ म्हणाला, मोकळ्या हवेत? येऊन पहा ना, उन्हाची चपराक बसली म्हणजे भोवळ येईल भोवळ. एका दिवसात तुमची तोंडं सुकून जातील. लगेच दुसरा देठ म्हणाला, तुम्हाला आमची नुसती मोकळी हवा दिसते. वर येऊन बघा, ऊन लागलं म्हणजे म्हणाल, नको रे बाबा ही मोकळी हवा. हे ऐकून मुळे संतापली. एक मूळ म्हणाले, नेहमी असंच म्हणा आणि आम्हाला कायम मातीत गाडून ठेवा. लगेच दुसरे मूळ बोलले, बरं, या मातीत तरी आम्हाला काही घटकाभर विश्रांती आहे का? तुम्हाला अन्न कसं मिळेल, पाणी कसं मिळेल याची काळजी आम्हालाच. तुमच्यासाठी रात्रंदिवस आम्ही असं राबावं आणि तुम्ही मात्र वर मजा करावी. खाली वाकून पाने म्हणाली, अहाहा, म्हणे रात्रंदिवस राबता आणि आम्ही काय नुसती मजा मारतो? तुम्ही जमिनीतून जेवढं अन्न पुरवता तेवढंच आम्ही उन्हातून पुरवतो. आम्ही काही नुसती मजा मारत नाही म्हटलं. लगेच फुलांनी मध्ये तोंड घातले. ती मुळांना म्हणाली, बाबांनो, या अशा भांडणानं कुणाचं बरं झालंय? खरं बोलायचं तर आपण सगळेच काम करतो. मुळांना हे पटले नाही. ती म्हणाली, ते काही नाही, जन्मभर आम्ही काय जमिनीत गाडूनच घ्यायचं? आमच्या जीवावर तुमची चंगळ. काही झालं तरी आम्ही जमिनीवर येणार. बिचारी फुलं म्हणाली, आमचं पटत नाही तर काय करणार? या बापड्यांनो, घ्या विषाची परीक्षा, जशी तुमची इच्छा. मुळांची ती इच्छा पूर्ण होण्याचा योग लवकरच जुळून आला. एके दिवशी त्या रोपट्याभोवती माळी आळे करत होते. चुकून त्याच्या हातून रोपट्याची मुळे उघडी पडली. मुळांना फारच आनंद झाला. बिचाऱ्या रोपट्याला मात्र फार वाईट वाटले. ते तळमळून मनातल्या मनात म्हटले, अरे रे बाळांनो, आता तुमचं कसं होणार? मुळे आपल्याच आनंदात रंगून गेली. रोपट्याच्या पानाकडे, फुलांकडे, देठांकडे बघून ती हसू लागली. अर्थात त्यांचे हे हसणे फार काळ टिकले नाही. थोड्याच वेळात सूर्य वर आला. सकाळचे गोड कोवळे ऊन जाऊन कडक ऊन पडले. उन्हाचा चटका मुळांना जाणवू लागला. मुळे हशहुश करू लागली. त्यामुळे पाने फुले सुकू लागली. ती एकमेकांना म्हणू लागली, झालं, संपलं आता आपलं आयुष्य.
पानांची, फुलांची, देठांची आणि मुळांचीही अवस्था त्या रोपट्याला पाहावेनाशी झाली. रोपटे कळवळून म्हणाले, बाळांनो, हे काय केलंत? आपापसात भांडून तुम्ही काय मिळवलंत? थोड्याच वेळाने सूर्य माथ्यावर आला. भर दुपारच्या उन्हाने मुळांची लाहीलाही होत होती. त्यांच्या तोंडून शब्दही फुटत नव्हता. एक थोडाळ मूळ कसेबसे म्हणाले, आमची चूक कळली. जे करायला नको होतं ते आम्ही करून बसलो, पण आता इलाज काय? रोपटे म्हणाले, बाळांनो, आजचा दिवस गेला म्हणजे संकट टळेल. उद्या सकाळी माळी आला म्हणजे जाईल त्याचं लक्ष तुमच्याकडे. आजचा दिवस तेवढा धीरानं काढा. रोपट्यांचा तो बोल खरा ठरला. दुसऱ्या दिवशी सकाळी माळीदादा आला. उघडी मुळे बघताच त्याने त्याच्यावर मातीचे पांघरूण घातले. वर थोपटल्यासारखे केले. पोटभर पाणी प्यायला दिले. मुळांना हायसे वाटले. त्या दिवसापासून मुळांनी कसली तक्रार म्हणून केली नाही. छान अशी एका रोपट्याची, म्हणजेच त्याच्या फुलांची, पानांची, मुळांची, देठांची ही छान अशी चर्चा, ह्या चर्चेतून निघालेला निष्कर्ष आणि सगळ्यांना मिळालेली एक शिकवण ह्या कथेत छान अशा पद्धतीने आपल्याला दिसते. कथा कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.